बघतोय लका, पण कुठली घ्यायची?
चला का पटापटा. आपल्याला ती ही लागते.
कसली? नाही नाही, सफू संत्रा घेऊ.
अरे आधी मिळू दे मग बघू.
हाय हाय का साहेब कसं झोपल्यात?
मी नाही मी नाही
नाही नाही नाही लका मी मी करल का लका असं लका काय?
ए लका काय झोपून द्या जावा की लका रास्ता रास्तार लका दाऱ्या हो तुम्ही.
हाय मग आता पाच एकर मिळेल.
कसले दाऱ्या होता ह्यो गावात खुशखबरा देत सुटलाय, कसलं दाऱ्या होता?
बरं बोला काय म्हणताय? हा
ऐक ऐक काय एक एक काम कर, पोरगी बघू, सगळं करू तुझ्या म्हणजे संग आहेच मी, आहे का नाही?
हा हो हो आहे ना आहे ना.
फक्त काय हा एवढं पार्टीचं नियोजन कर.
हा अरे शंभर रोपडी खिशात फक्त साडी घ्यायची तेवढी पोरीला. साडी घेतली तर पेडा येणार नाही, पेड घेतलं तर साडी येणार नाही, अशी अवस्था आहे. आणि लगेच लाका हात पाय दाबाय निघाला.
शी अंगठी मोडायची का?
आता मग हे मोडू मग होईना आपलं, मग बसू जातानीच बारला.
हा.
हा हा
हा
अरे आधी पोरगी बघायचं राहिलं ना बारला बसतोय वय. चल ती
बर चला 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 जावं लागेल. हा
चला ते अंगठी बघू.
अंगठी तर तीन एकशे रुपये येते.
शंभर टक्के.
चला.
अरे अरे स्वामी समर्थ कलेक्शन होलसेल साडी डेपो.
अयो
अरे इथं घेऊ साडी.
अरे हाय की पण एवढा का हा बघतोय या.
आणि मग दुकान दिसलं ना,
हा अरे स्वस्त मिळेल का? खिशात शंभरच आहेत होय राव ना.
अरे एका एक साडी फ्री लिहिलंय का तिथं.
नाही नाही, हाऱ्या म्हणते ते बरोबर आहे.
अरे का एका एक साडी, चल का तू.
बरं मग असू दे, पण काय कमी पडलं तर टाका लागा.
हा टाकतो का.
बरं उद्या देईन.
बघा. हा हो चला चला, नाही तर बघा कोण दिसतंय का?
हा हा मी आहे की. एक साडी फ्री हो की बघ
हाय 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 हाय,
हो खरंच म्हणजे माझ्या बायकोच्या साडी तुझ्या सुंदरीची साडी फ्री म्हण की.
आहे का नाही? हा ते जे आहे ना.
हा
चला लवकर.
सॉरी नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार.
तुकाराम तूच सांग आता कसली साडी लागते ती,
हा ऐका,
बोला.
अनुभवी माणूस आहे.
आम्हाला जायचंय पोरगी बघाय.
बर
तुमच्यातली चांगलीतली चांगली साडी दाखवा.
बर चांगली म्हणजे आता कलरला तुम्हाला हिरवी साडी दाखवायला लागेल, पोरगी बघाय निघालाय म्हणलं.
हो हो हिरवीच लागते बरोबर आहे.
हा बर ठीक आहे.
हा कशाला
हम्म.
साडी सुंदरीला कशी दिसेल?
अरे लका पैसा नाही माझ्याकडे, सुंदरी सुंदरीच कर सारखे. शंभर रुपयात कसं तर लका पुढला कार्यक्रम आटपायचा.
ए चला, बसतात बांधा अजून काढा सात आठ.
अरे बसता काय बांधा, बसता काय बांधा, शंभर रुपये लका माझ्या ह्याच्यात हा
अरे बस्ता बांधाय आलाय वेळेला काय इथं चाललंय काय?
काय लका मी लका चांगल्याच म्हणतोय गेला का तुम्ही लका?
लका निवड लका येडा मालक.
चांगल्या माणसात आबरू घालवू नका, चांगल्या कामाला चालू.
तो तो क्या शंभर धर त्या शेटला सांग आणि चल लका ती पुढं पाहुणे लका ते झाले असत्या.
ऐका की शेठ, परिस्थिती आमची गरब आहे, तर काय करा वाईट थोडस जमवून द्यावं.
बर बर थांबा, ही तीनशेला दोन आहेत, पण ही घेऊन जावा, शंभरला एक बसेल.
हा हा नाही
हं? घेऊन जावा, तुम्हाला एकच लागणार आहे, एकच घेऊन जावा.
हा मग हा शंभरला घेतली एक, तू क्या दे पैसे त्यांचं बस.
हा
हा
चल हे चल राव ना.
हा चला चला.
पिशवी धरा, पिशवी धरा, पिशवी धरा.
अरे पिशवी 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 टाका.
आईला भारीच काम झालं राव.
नाही नाही असू द्या. ओके धन्यवाद धन्यवाद.
आणि आपल्या आप
हो
आले वाटतं पण. या या या, नमस्कार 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 नमस्कार, या या, बसा, पाणी आणतो. हा.
इकडे बस की तुके.
प्रवास कसा झाला?
आवाज बर का लय भारी झाला. तिथून तिथून चालत झाले बघा आम्ही.
इथून तिथून चालत आलोय. हा उभा होतो का इथं?
अरे मला आता चालत आलोय म्हणून सांगितलं.
हा बरी एसटीने आलो आम्ही.
एस टीनं आलाय? तुमच्यातला नवरदेव कोण आहे?
हा नवरदेव बर का प्रत्येक वेळेस मीच असतो, पण आजच्या दिवस
काय तुला काय आणा पोरगी आणा, करा ह्याचं लग्न. तुला काय लाजबीज वाटू दे की वाईट?
नाही नाही
हा
ए, लका गप्पा पाहुण्या माणसं जायला लाजबीज वाटत काय नाही तुम्हाला लका.
माझं झालं नाही त्याच्यामुळं
मीच लग्न खोवती केला का कसं तर घडून आलंय तर. हा
पाहुणे पाहुण्यात आबरू नको घालायला.
नाही आमचा थोडं बापल्या.
नाही नाही ते आपलं असंच.
तुमचे आई वडील कुठे?
आई वडील अहो हे हो का, हे आहेत वडील आणि हे भाऊ आहे. आणि म्हणलं आईला कसं होय तो क्या.
अरे लका माझं अजून लग्न नाही, तू खुशाल मला तुझ्या बापाची जागा देतोस बरं.
अरे असू दे तासभर लगेच.
ठीक आहे ठीक आहे. बर, पाणी घेऊन ये महेश.
आलो आलो.
ताण बी लई लागली बरं का उन्हात चालून आल्यामुळं.
आयला जंगट्याच्यातला का पेरच देते ते दोन दोन तांबे आणायचे ते आहे का?
तुला काय हांड्याने पाणी पाजू का? म्हणजे पाणी प्यायला वाटेल. वाच वाच वाच.
मुलीची बी तयारी झाली, मग करायची सुरुवात कार्यक्रमाला पुढच्या.
हो चालते की.
आ बोलवा की बोलवा.
हां, कशाला उगाच वेळ.
नाही नाही बोलावा बोलवा.
होय पप्पा बोलवा.
हा हा बोलवा पप्पा.
ठीक आहे ठीक आहे, चालतं, येतो घेऊन
तुला बघतो येऊ द्या.
यायची लका. आले आले आले. बाप आहे तो बाप माझा, कळलं का?
बस.
हे यार लका काय याडपट आहे काय?
मुलगी पुढे बसली कपाला कप धडकावतो होय.
ते डोक्या
पाहू ना, मुलीला काय विचार असेल तर विचारून घ्या तुम्ही आता.
इचरायची काय गरज आहे तवा? ही आता जमाना कसा बदललाय, आपले जरा वेगळं होतं ना. आता काय आहे माहितीये का, पोराला आणि पोरीला आहे का नाही जरा बोलू द्या, म्हणजे दोन गोष्टी आहे का नाही. हा ठीक आहे, विचारणं विचारणं ती बघते आणि म्हणजे त्यांच्या आवडी
चालतंय चालतंय.
लका लगेच लका नादावतोय का एकांतात म्हणल्यावर.
निवडी कळल्या पाहिजेत. अरे घातला का तुम्ही का नाही पोराला पुरे
अरे.
जाऊ का लगेच? लगेच जाऊ का?
लगेच थांब की, त्यांची परवानगी काढू दे की काका लगेच जातो.
विचार
हा पा पाहुणं बोलू दे त्यांची त्यांना बोलू द्या, आवडी निवडी त्यांची त्यांना बघू द्या.
बरं बरं बरं
हा आपली चर्चा पुढे करू आपण, म्हणजे देणं घेणं याव त्याव काय असेल ते.
बरं बरं बरं.
हा हा पोरा जावा बाया, जावा दोघ जण.
बर जाऊ का लगेच? लगेच
हा जाऊ द्या ह्या दोघांना मग. हा
हो चालेल. दिदू जा आतल्या रूममध्ये, त्यांचं काय असेल तर विचारून
चला, काय लगेच तयार.
लय काय करणार का.
घे.
हा चाल.
होतंय बरं वाटतंय जरासं. मग असल्या ह्यांची इच्छा तर आजच हर हर माझ्या कुठं देवळा बिवळात करून टाकू, लावून टाकू.
हा ठरवून टाक.
आहे बरं वाटतंय जरा, काय नाही आहे का नाही?
बरोबर.
चालते मग करू करू नियोजन.
हो.
पाहुणं जमेल का तुम्हाला मग? आज बीज करायचं म्हटलं तर तुमची काय अडचण नसेल तर करू आजच मग. हाय चांगला मुहूर्त बी, आज दिवस बी चांगला आहे. बघा मग तुमची असली इच्छा तर करून टाकू.
आईला झालं बाबा त्या झंझेची मोकळा पाटके ना.
चला बाई.
अयो आलं.
आयु काय झालं? ए एवढं का तोंड वाकडं करतोय मला बघून?
अहो काय आहे इथं चांगलं आम्ही चालू होतो, आमचं काम आता राहतंय का होतंय का नाही काय माहिती.
ए काय माझ्या काय पायात हे आहे का काय? अं, पायगुण चांगला नाही का असं असल्यासारखं हे करतोय बघतोय, फार तोंड वाकडं केलंय काय?
त्यांना अजून माहित नाही काय रे? तुम्हाला माहितीच नाही बे अजून.
मग हसतोय राहून काय झालंय काय नेमकं?
हऱ्याचं सोळा आहे चार दिवसांनी जेवाय या.
अयो सोळावण लग्न कधी झालं?
<laughs> लग्न आम्ही आता लावून चालून. <laughs>
अयो लग्नाला नाही बोलवलं, सोळाव्याला बळ येईल मी.
आणि नाही आला तर बरं आहे की, अहो भात वाचल त्याचा. चल बाबा.
हम्म तर लय भात खाती, तुलाच पुरतोय का बघ की ह्याला.
आणि आणि होय रे, येताना त्या संगीला बी घेऊन या.
नाही नाही तुम्ही दोघं खावा.
मग तुमचा विषय काय चाललेला?
लग्न नाही नाही काहीच नाही, काहीच विषय नाही काय आमचा.
नाही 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 काय नाही,
काय होय तो काय नाही नाही काहीच विषय
लग्नाचं काहीतरी चाललेलं.
लग्नाचं तर काहीच नाही.
नाही. तू जा जा.
हा हा?
ए बाबा जा ना बाबा तू.
नाही नाही तुक्याच्या लग्नाला मग एक विषय काढू का? माझी मेहुणी आहे, मेहुणी लग्नाला.
हा
हाय हाय हाय
आता आता कसं लाळ चाटायला लागला रे वैर.
हाय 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 चपराशी करतो का त्याची आता?
हा बरं का?
अध्यक्ष तुमच्या जी होत नाही ती बोललाय ना तो मुद्द्याचं तर चांगलं बोललाय. साडू होईल आमचा.
मग हो का, मी रावणाला सकाळीच फोन केलता.
बोला साडू. हाय
हा केलता केलता.
रावणा तुला काय म्हणलं, मी मेहुणी बरोबर. मग विषय बायको तिथंच आहे, मग मी बी बायकोला आणाय जायचोय. मग चला मग तो त्याला बघू दाखवून देऊ.
बरं काय करू, उद्या जाऊ. बरं
अहो आता जाऊ की, अहो मेहुणी माझ्या शब्दाच्या बाहेर नाही.
ए
अहो काय राव मेहुणी, काय ती सासरवाडीची लोक राव मला निसते तळ हाताच्या पाया फोडावाने राव जातात
अरे पण हऱ्या
हाय हाय
मला ती लय मानपान देते ती तो क्या लय मानपान देते. तर तो करा मला जसा आज मान मिळालाय ना तसाच तुला सुद्धा मान मिळणार.
अरे
आणि मग हाय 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 हा.
साडू तू किती काय केला तर माझा, त्याच्यामुळं
असा माणूस लागतो, नाही तर तुम्ही दळेंद्रात ठेवलाय तुमच्या.
ह्याच्या ह्याच्या
लगेच जाऊ. मला बायकोला आणायची
बरं काय झालंय, गाडी गेली बाहेर तर आपल्याला आता टू व्हीलरवर जावं लागेल. करतो
कसे का वायना जाऊ या.
कसं बी जाऊ चालूच जाईल, पण माझं लग्न करून द्या.
चला एक से भले दो, दो से भले चार. चला
ही बघा कसं चालतंय.
साडू तुम्ही इकडे या. हाय हाय हाय
तुला बी बहुतेक परत येताना असं जाणावं लागण असं वाटतंय.
हा अरे हऱ्या कुठे गेले? तिथंच आहे का?
अरे इथलं काय डोकावतोय?
चला अध्यक्ष आलेत का बघत होतो.
अध्यक्ष इकडे आहे.
अय चल की.
चल की तुझ्या घर आहे का नक्की?
चल बाबा, हो रे, सासरवाडी तुझी तर का लोकांचे?
चल की पाठ दिशी.
चला की अरे मी तीच बघतोय मागं पुढं थोडं सावधगिरीने गेलेलं कधी चांगला.
हा, एवढा का घाबरतोय?
चला लाका आहे ना तुम्ही सगळे आहे ना?
हाय हाय हाय.
आम्ही कुठे जातोय? अरे माझ्या लग्नाचा विषय म्हणल्यावर
मग काय लगा कुठे गेले?
ए, भावाने ये बाहेर चल.
हो
हे, यायला बघ तुझा आता तुला.
लग्नाचा वय आलोय की का?
ए, अरे येतंय का नाही कोण बाहेर? माझं लय सैतान झालंय, मला हाणताय.
आला बाय भाड्या.
आला नाही आता बघ साडू आता हाणलाय तुला तर
सकाळपासून तीन वेळा नाटकं लावल्यात बाय तू.
लाथ हाणते होय की मला.
अ?
हा? हा?
नाटकं लावल्यात? नाटकं लावल्यात? नाटकं लावल्यात? अ? ठीक आहे भाड्या, थांब आलेच मी, थांब. ठीक आहे, कुठे गेला?
रावणा लगा ही भूत लय वांगाळ दिसतोय लगा. लगा ती संगी परवडली लगा. आणि हे लय दुखतोय लगा.
एक सारे गाडा पाटणीचा आता.
आणि अरे आणि ह्याच्या संग लग्न केलंय लगा.
अयो
अरे खवीसच लगा ही रावणा पटकीनं पळ गाड्या.
खबीत म्हणजे राव अवघड आहे मला तर वाटतं इथं.
आयला वातावरण मात्र शांत झालेलं दिसतंय बर का. आय गेले का काय?
झालं का तुझं? मुर्द्या. ठीक आहे.